बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये रोज टोकाचे वाद पाहायला मिळत आहेत. घरातील सदस्यांचं आपापसात असलेलं नातं दिवसागणिक बदलताना दिसत आहे. आता नव्या सीझनमध्ये पहिल्या वाईल्ड कार्ड स्पर्धकाची एंट्री झाली आहे. बॉडीबिल्डर संग्राम चौगुलेने बिग बॉस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री घेतली. घरातील सदस्यांशी संवाद साधताना संग्रामने बॉडीबिल्डर बनण्याच्या संघर्षाबद्दल सांगितलं आहे. अभिजीत, पंढरीनाथ कांबळे आणि वैभव यांना संग्राम आपल्या बॉडीबिल्डर बनण्याच्या प्रवासाबाबत सांगत आहे. मी इंजिनिअरिंग सोडून इकडे आलो. मी कॉलेजमध्ये डायरेक्ट जाऊन बोललो, मला हे जमत नाही, कारण मला बॉडीबिल्डिंग करायचं आहे. लक चांगलं असेल, टायमिंग चांगलं असेल. कॉलेजचे डायरेक्टर म्हणाले ठीक आहे, पण संग्राम काय कर तू जे करायचं आहे ना ते कर, पण त्यामध्ये टॉपला गेला पाहिजेस. ती एक लाईन डोक्यात बसली आहे. काहीही कर तू, पण टॉपचं कर तू. जे करायचंय ते टॉपचं करायचं. मला तीन हजार रुपयांची स्कॉलरशिप मिळाली. मला घरातून पाच हजार मिळायचे. अडीच हजार भाड्यासाठी आणि एक हजार मेससाठी. पंधराशे रुपयात महिना काढायचो इंजिनिअरिंगचा. मग मी जॉब करायचो, असं संग्रामने म्हटलं आहे. घरात येताच संग्रामने निक्की तांबोळीशी थेट पंगा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संग्राम चौगुले आवडतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा.